आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. इस्लामपूर हायस्कूल इस्लामपूरच्या एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी सालच्या दहावी कच्या विद्यार्थ्यांनी यावर्षीही साजरा केला अनोखा शिक्षक दिन सोहळा. पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. विद्यार्थी यांनी आपल्याला जन्मापासूनच बसायला, आपल्याला हाताला धरून चालायला, आपल्याला बोलायला शिकवणारे, तसेच वेळोवेळी आपल्यावर चांगले संस्कार घडवून आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले आद्य शिक्षक, आपले आदरणीय आई व वडील यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून शिक्षक दिनादिवशी माजी विद्यार्थी यांनी एकत्र येत त्यांचा सत्कार केला. वर्गमित्रांच्या आईवडिलांचे अभिष्टचिंतन केले व त्यांचा आशीर्वाद घेतले. या अनोख्या सत्कार सोहळ्याचे कल्पना सुनील पाटील यांनी मित्रांच्या समोर मांडताच सर्व मित्रांनी ते ताबडतोब मान्य केले व लगेच इस्लामपूर हायस्कूल इस्लामपूर एकोणीसशे सत्याऐंशी बॅचचे दहावी कचे विद्यार्थी मित्र ग्रुप ॲडमिन शरीफ तांबोळी, संतोष जाधव, रियाज मोमीन, सुनील पाटील, संग्राम माने, सुधीर पाटील, वसंत शिंदे या सर्व वर्गमित्रांनी या अनोख्या सोहळ्याचे आयोजन केले. या अनोख्या सोहळ्याचे समाज माध्यमावर कौतुक होताना दिसत आहे. वर्गमित्रांच्या घरी जाऊन त्यांच्या आईवडिलांचे दर्शन घेतल्याने एक वेगळेच समाधान मिळाल्याचा आनंद होताना वर्गमित्रांनी धन्यवाद दिले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.